शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण आलो आहोत हनुमंतवाडी, तालुका फलटण येथील युवा उद्योजक संग्रामसिंह जाधव यांना भेटायला. ऐकूयात त्यांच्याकडूनच त्यांच्या यशाची गाथा.
नमस्कार, मी संग्रामसिंह जाधव, हनुमंतवाडी. आमचा एकोणीसशे सत्तरपासूनचा, आजोबांच्या काळापासूनचा ऊस वाहतुकीचा व्यवसाय आहे. तीन पिढ्या झाल्या आम्ही तो व्यवसाय करतोय. शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती करतो. पूर्वीच्या काळामध्ये ट्रॅक्टरपेक्षा ट्रकनी वाहतूक केलेली आहे आम्ही. नंतरच्या काळामध्ये फोर्ड, एस्कॉर्ट, न्यू हॉलंड असे ट्रॅक्टर होते. आता आमच्याकडे दोन हजार वीसला आम्ही John Deereचा पहिला त्रेपन्न दहा ट्रॅक्टर घेतला. त्याचा परफॉर्मन्स एक खूप चांगला वाटला. लोक बोलतात की तो डिझेल जास्त खातो, पण तो कामही जास्त करतो, तुलनेने डिझेल कमी खातो. ॲव्हरेज जर काढलं तर तो टनेजच्या हिशोबाने डिझेल कमी खातो. आणि त्यानंतर आम्हाला ते ट्रॅक्टर एवढे चांगले वाटले. त्यानंतर दोन हजार बावीस साली मी गिअर प्रो सिरीजचे सगळे ट्रॅक्टर घेतले, बावन्न दहा, त्रेपन्न दहा, चोपन्न झिरो पाच. त्यामुळे आता माझ्याकडे चार ट्रॅक्टर आहेत. ट्रॅक्टर खूप चांगले आहेत. ड्रायव्हरांची मागणी आहे की John Deereच पाहिजे, कारण त्याचं ब्रेकिंग, त्याच्यामध्ये असणारं पॉवर, जो शेतातून निघाला जो फोर्स लागतो तो फोर्सच्या हिशोबाने हा ट्रॅक्टर खूप चांगला आहे. ड्रायव्हर लोकांना खूप सेफ्टी वाटतं. त्याच्यामध्ये जो एक पार्किंग गिअर आहे तो लावल्यानंतर ड्रायव्हर सेफली ट्रॅक्टर तो लोड, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो ब्रेकिंगला खूप चांगला आहे. ड्रायव्हरला घेऊन जाताना सेफ्टी वाटतं. ह्या धंद्यात सगळ्यात महत्त्वाचा ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हरला John Deere जास्त चांगला वाटतो. आम्हालाही ॲव्हरेजच्या हिशोबाने बाकी त्याचा जो परफॉर्मन्स आहे आणि त्याच्यामध्ये टोचन लावावं लागत नाही शेतातून निघताना. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मेंटेनन्स फार कमी आहे, त्याच्यामुळे John Deere आम्हाला चांगला वाटला. आता आम्ही जुने सगळे ट्रॅक्टर दिलेले आहेत आणि फक्त आता आमच्याकडे John Deere gear pro सिरीजमधले चारही ट्रॅक्टर आहेत. आता नव्याने ऊसाबरोबर डाळिंबाची लागवड केलेली आहे. डाळिंबाच्या शेतीमध्ये फवारणीसाठी आता मी तीस छत्तीस ई एन John Deereचा ट्रॅक्टर बुक केलेला आहे. बऱ्याच अभ्यासू डाळिंब शेतकऱ्यांनी आपल्याला सुचवलेला आहे की John Deereच घ्या, John Deereचा परफॉर्मन्स चांगला आहे. शेतामध्ये पावसाळ्याच्या काळात सुद्धा फवारणी उत्तम प्रकारे करतो, त्यामुळे स्प्रेइंगसाठी हा John Deere तीस छत्तीस ई एनच मी बुक केलेला आहे.
अशा पद्धतीचे शेतकऱ्यांचे अनुभव ऐकण्यासाठी, त्याचबरोबर John Deereच्या अधिक माहितीसाठी आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा आणि नवीन ट्रॅक्टर बुकिंगसाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा.